सुलभा म्हणाली, माझ्या घरात इतर कोणतीही वस्तू भलेही नसो, पण माझ्या हृदयात प्रभूविषयी अपार प्रेम तर आहे. हे प्रेमच मी प्रभूपदी अर्पण करीन. आम्ही ज्या कन्या खातो त्या कन्याच मी देवाला खाऊ घालीन. जीभ शुद्ध असेल तर जीवन ही शुद्ध होत असते व जीभ जर अशुद्ध असेल तर जीवन ही अशुद्ध होईल. साधे सुधे जेवण करण्याने जीवन ही सात्विक बनते. जर आहार सात्विक शुद्ध असेल तर शरीरात सत्वगुणाची वृद्धी होते. सत्वगुण वाढल्यामुळे सहनशक्तीही वाढत असते आणि अंती बुद्धी स्थिर होत असते. आहार शुद्धो सत्वशुद्धी, सत्वशुद्धो ध्रुवा स्मृती. म्हणून विदुराप्रमाणे अतिशय साधे जीवन जगा. ज्याचे जीवन साधे सुधे असेल तो साधू बनेल. सुलभा म्हणाली, मी गरीब असले म्हणून काय झाले? गरीब असणे हा काही अपराध आहे काय? तुम्ही कथेत अनेक वेळा सांगितले आहे की देव प्रेमाचा भुकेला आहे. देव गरीबावर अधिक प्रेम करतो. विदुर म्हणाला, सुलभे, भगवंत राजमहालात जातील तर तिथे सुखात राहतील ग. माझ्या झोपडीत त्यांना कष्ट होतील, म्हणून मी देवाला इथे आणू इच्छित नाही. हे देवी, अजून आमचे पाप काही शिल्लक असावे. मी तुला उद्या कृष्णाच्या दर्शनाला घेऊन जाईन, पण सध्या कृष्णाला घरी आणण्याची आशा मात्र करू नकोस. नंतर केव्हाही ते आपल्या घरी अवश्य येतील, पण उद्या नको. वैष्णव या आशेवर जिवंत असतो की प्रभू आज नाही तर 5-10 वर्षांनी का होईना, पण आपल्या घरी अवश्य येतील. नाहीतर माझ्या अंतकाळापर्यंत तरी येतीलच येतील. सुलभाला वाटले की संकोचामुळे विदुर देवाला आमंत्रण देऊ इच्छित नाहीत, पण मी मात्र मनाने त्यांना आमंत्रण देईनच. जय जय राम कृष्ण हरी.